शेती व समाधान एक नंबर शंभर जबरदस्त. जर शेती पिकेल तरच सर्व मस्त. आपण पाहू शकता हा पिवळ्याचा कडूळ जनावरांची वैरण केलेली आहे. अत्यंत सुंदर पोषक अशा स्वरूपाचा हा पिवळा ही व्हरायटी आमच्याकडे मराठवाड्यात म्हणजे परळी वैजनाथ, जिल्हा बीड येथे आम्ही वंश परंपरागत याचे पीक घेतो. ही पिवळी ज्वारी खाण्यास थोडी कडसर असते, परंतु डायबिटीजच्या रुग्णांसाठी ही अत्यंत चांगली व तसेच जनावरे याचा अतिशय उत्तम प्रकारे चारा खातात. हे बघू शकता आपण, माझ्या अंगठ्यापेक्षाही हे एकदम जाड असे आहे व तसेच माझ्या उंचीपेक्षाही जास्त आहे. व्हिडिओ काढताना इथे बघू शकता, सध्या माझ्या डोक्याच्या एवढा हा प्लॉट आहे. आपण पाहू शकता अशा प्रकारे इथे हा असा इतका सुंदर असा हा प्लॉट तयार आहे. आपल्याला जर अशा प्रकारची वैरण करावायची असेल तर या पिवळ्या ज्वारीचं बियाणं आपल्याकडे उपलब्ध आहे. कृपया आपण माझ्याशी खालील संपर्कावर खालील क्रमांकावर संपर्क करू शकता, double eight zero five zero two seven zero nine two. अशा प्रकारची ही ज्वारी, पिवळा ज्वारीचे कडूळ, आमच्याकडे कडूळ म्हणतात, हिरवी वैरण इतकी अत्यंत सुंदर अशा स्वरूपाची वैरण जर जनावरांना दिली तर दूधच दूध चोहीकडे अशा स्वरूपाची उक्ती आपण सार्थ ठरेल. मकापेक्षाही उत्तम क्वालिटीची ही अशी पिवळा ज्वारी आहे. यामध्ये काही चुकून थोडेफार मक्याचे बियाणे टाकण्यात आलेले आहेत, ते आपल्याला कदाचित या व्हिडिओमध्ये दिसतील. धन्यवाद.